और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
काय प्रॉब्लेम झालाय सिंधी शाळेच्या इथं?
पॅनल क्रमांक 14मध्ये सिंध नॅशनल गंगारामानी शाळा आहे, तिथे 28 नंबरचा जो बूथ आहे, 28 नंबरच्या बूथमध्ये जे आपले म्हणजे कॉर्पोरेशनची आमच्या UMCची जी वेबसाईट आहे तिथे आम्ही नाव सर्च करून जी तिथे माणसं पाठवतोय तर ती लिस्टची सिरियल नंबर आणि तिथे जे बसले आहेत स्टाफ त्यांच्याकडे जे यादीमध्ये आहे ती म्हणजे नंबर सिरियल नंबर मॅच होत नाहीत. आतापर्यंत जवळजवळ 40 ते 45 वोटर्स रिटर्न गेलेले आहेत. म्हणजे सकाळी आताचे 10 वाजता आहे, 10 वाजता ही परिस्थिती असेल तर दिवसभरात किती मतदारांचा हक्क मतदान करण्याचा वंचित राहणार आहे. तर मी RO साहेबांना फोन केला आहे, तर आमची RO साहेबांना विनंती आहे ती एकतर आपल्या वेबसाईटवरती यादी अपडेटेड करा, नाहीतर तिथे काय तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, जेणेकरून जो मतदार येईल त्या मतदाराला मतदान करण्याचा हक्क मिळाला पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की महापालिकेने अपलोड केलेली यादी सदोष आहे.
हां, महानगरपालिकेने जी अपलोड यादी केलेली आहे त्याच्यामध्ये पूर्णतः मिस्टेक्स आहेत आणि जी प्रिंटेड यादी आहे ते सिरियल नंबर त्यांचेच मॅच होत नाही आहे. तर कुठेतरी हा भोंगळ कारभार आहे, हा महानगरपालिकेने त्वरित सॉल्व्ह करावा आणि मतदारांना मतदानाचा हक्क मिळावा.
जर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर मतदानाच्या पर्सेंटेजवर परिणाम होईल.
मग आतापर्यंत जस्ट म्हणजे समजा 2.5 तास झालेत, 2.5 तासामध्ये जवळजवळ 40 ते 45 मतदार रिटर्न गेलेत आणि एकदा मतदार मतदान केंद्रावरून रिटर्न गेला तर तो काय परत लवकर येणार नाही, कारण की त्याला काहीतरी वैयक्तिक कामं असतील, कामावर जायचं असेल आणि कामावरती प्रायव्हेट सेक्टरनी बाबा तुम्ही 3 तास सुट्टी करून हे करून या, एकदा कामावर गेल्यानंतर तो परत कशाला मतदान करायला येईल. म्हणजे कुठेतरी महानगरपालिकेच्या चुकीमुळे मतदार आपला हक्क म्हणजे करायला हे राहणार, वंचित राहतील.
काय झालं तुमचं नाव काय आणि काय विषय आहे?
नमस्कार, मी स्वप्नील नारखेडे. मी पॅनल नंबर 14मध्ये वोटिंग करायला गेलो होतो, पण वोटिंग IDवरती पॅनल नंबर 14मध्ये जी मला ऑनलाईन वेबसाईटवरती ऑनलाईनमध्ये जी वोटिंग लिस्टमध्ये वोटिंग ID भेटला तो वोटिंग ID मी डाउनलोड करून ठेवला आणि त्या हिशोबाने मी पॅनल नंबर 14मध्ये मंडप नंबर 28मध्ये गेलो. सिरियल नंबर माझा 32 होता, पण त्या 32वरती माझ्या लिस्टवरती माझ्याऐवजी दुसऱ्याचे नाव होते, तर त्याच्यामुळे मला वोटिंग करता आले नाही. मी तिकडे बाहेरच्या इलेक्शन अधिकाऱ्याला सांगितले आहे, त्यांनी फक्त एका रफ पेपरवरती माझं नाव लिहून घेतलं, माझा नंबर लिहून घेतला, मोबाईल नंबर, आणि ते निघून गेले सांगून की मी कंप्लेंट करतो.
मग आता तुमचा मतदानाचा हक्काचा काय?
आता मी इकडे तिकडे सर्च करतोय, कुठून मला कोणी सोल्युशन भेटेल का. आता सिंध नॅशनलकडून मी उल्हास विद्यालयाच्या इथे आलोय, इथे कोणी मला हेल्प करेल का ह्याच्यासाठी मी प्रयत्न करतोय माझ्या वोटिंगसाठी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.